राज्याचे कृषी मंत्री आले होते त्या नरखेड भागात. आता शेतकऱ्याची पाहणी करायला राज्याचे कृषी मंत्री आले, नंतर आपल्या नांदगावला आले, पण तिथं 400-500 लोकांचा मॉब घेऊन त्या शेतकऱ्याची व्यथा बाजूला राहिली. तुम्ही उमेशदादावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मोहोळ पास झालं, कृषी मंत्र्याच्या गाडीत मी स्वतः बसलो, आम्ही नांदगावला आलो. कृषी मंत्री सांगत होते, दुश्मनी अशी नसावी. मी राज्याचा कृषी मंत्री आहे, माझ्यासमोर उमेशदादावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, या तालुक्याची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही मोडून काढून 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्याची पहाट बघायला मिळाली.